रोल. नमस्कार, मी भारत शिंदे, न्यूज इंडिया मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी सध्या अकलूज या ठिकाणी उभा आहे. याचं कारण असं की गणेश विसर्जन मोठ्या थाटामाटात साजरी होत असतोय. अगदी त्याच पद्धतीने अकलूज शहरात देखील गणेश विसर्जनच्या रात्री अशी एक काय घटना घडली की त्यामुळे येथील पोलीस प्रशासनाचा निषेध व्यक्त होताना दिसून येत आहे. खरं तर सदरक्षणाय खलनिग्रहणाय एवढं दमदार वाक्य ब्रीद घेऊन पोलिसांचे असले तरी काही पोलीस बांधवांच्या पोलिसांची नाचक्की होताना दिसून येत आहे. खरं तर गणेश विसर्जनच्या वेळी या महिला किंवा येथील स्थानिकांचं असं मत आहे की संपूर्ण अकलूज शहरात जवळपास 30 ते 50हून अधिक गणपती विसर्जन मंडळाची जंगी मिरवणूक निघाली जाते. असे असताना देखील याच मंडळांना का त्रास दिला जातोय? आता या वर्षी नाही तर गेल्या वर्षी अशाच पद्धतीने त्रास दिला गेलाय असं देखील सांगितलं जातंय. मग प्रश्न असा पडतो की पोलीस प्रशासनाची याच लोकांना का टार्गेट केलं जातंय? कुणाच्या सांगण्यावरून पोलिसांना हाताशी धरून हा तर प्रकार केला नसेल कशावरून? आता माझ्यासोबत काल जे प्रकार घडला त्यासोबत आता काही महिला भगिनी आहेत. काय आपलं नाव काय?
मंगल लक्ष्मण पवार, मी मेंबर आहे, माझे मेंबर.
बर बर, अकलूजमध्येच राहता का?
हो, घरकुलमध्येच आहे.
बर, काय कसं काय घडली घटना काल?
म्हणजे कोणी तक्रार केली आमच्या गणपतीवर, आमचं जुनं गणपती आहे जे
बर,
आत्ता ठेवायला लागल्या त्या
बजरंगबली आहे.
थांबा थांबा, मी एका एकाला बोलतो, एकाला बोला.
गणपती
हां
मग त्यांचं गेल्या वर्षीपासून आमच्या गणपतीवर हे आहे. मग लहान लहान पोरं आमचे गणपती बसवले, मग चांगलं ते काय डिवीड आणली, मंडळ चांगलं सजवल्यावर त्यांना काय वाईट वाटलं की ही प्रकरणं घडवली.
हां हां, बर
आमची 10 पोरं मारू द्या, पण आमच्या माणसाला हात लावायचं नव्हतं, हे कारण
बर,
एवढं आमचं हे होतं.
आमचं. आम्हाला कशामुळं मारलं, का मारलं, कोण
कशामुळे मारलं? मारलं कशामुळे?
मारलं आम्हाला
सांगितलं, कोण सांगितलं त्याचा मुद्दा आमचं, आम्हाला नाव पाहिजे,
ती
बर,
ते मिळाय पाहिजे.
पोलिसाखंड आम्हाला मिळाय पाहिजे.
कुणा कुणाला मारलं आहेत का तू इथं कोण?
इथं बाईक आहेत की ही पोरीला मारलंय, याला
बर बर,
मला मारलं या पोरीला
मारलंय, याला मारलंय,
तुम्ही पोलिसांना काय सांगण्याचा वगैरे प्रकार सांगितलं का त्यांना?
लय सांगितलं पण ते ऐकूनच घेत नव्हते, लांब जाऊन उभा राहिले पोलीस लोक.
पोलीस लोक? बर,
मग आमच्या महिलांना भरपूर मारले, आमच्या एका बाळाचा हात सुद्धा मोडलाय.
तर महिलांना पोलिसांनी मारलं का महिला पोलिसांनी मारलं?
महिला पोलीस, पोलीस जेंट्स पोलीस मारले, जेंट्स पोलिसांनी मारले.
बर बर, मग आता काय मागणी आहे तुमची?
हो, आमची मागणी आहे आम्हाला न्याय मिळावं. आमच्या माणसाला पुढाऱ्याला हात का लावला?
कोण पुढारी?
पुढे आमचं लक्ष्मण बनपटे कोण सांगितलंय ना, आमच्या लक्ष्मण बनपटेला मला धकाबुकी केली, मी मेंबर असून सुद्धा मला धकाबुकी केली, मारले.
थांबा, म्हणजे लक्ष्मण तात्या बनपट्टे. बर बर, हां हां, बर,
लक्ष्मण बनपट्याला धकाबुकी दिली का कारणानं कुणी सांगितलं, ह्याच्याबद्दल
हां, बर.
तेवढं आम्हाला त्या पोलिसाकडं पाहिजे.
आम्हाला निर्णय पाहिजे.
काय वाटतंय मावशी, याच्यामध्ये काय राजकारण असू शकतंय का?
कोणाच
राजकारण आम्हाला राजकारण म्हणजे राजकारण काय
हां, काय वाटतंय राजकारणामुळे?
आम्हाला करायचं नाही राजकारण.
नाही, आम्हाला काय, आम्ही असं एकाच मतानं वागतो.
बर,
मग त्यांना वाटतंय की हे का असं तक्रार देत नाहीत.
हां
तिथं घडी
तिथं गडीभर इथं गडीभर.
मग दुसऱ्या मंडळ होते त्यांना काय मारलं?
काय नाही, काय नाही.
काहीच नाही.
आमच्याच मंडळ माग 6 पोलीस इथनं चालू केले.
पैसे देऊन.
काय म्हणताय?
पैसे देऊन त्यांनी आमच्या माग पोलीस लावले.
बर, कशावरनं म्हणताय पैसे घेऊन?
मग आम्ही म्हणतो मग आमच्याच मंडळ बरोबर कशाला आली पोलीस, दुसरीकडे का गेले नाही?
ड्रेस बघूनच पोरांना मारत होती. पांढरा ड्रेस होता आमच्या पोरांना सगळ्यांना. पांढरा ड्रेस बघूनच आमच्या पोरांना मारत होती ती पोलीस.
मारत होती.
मला काय म्हणायचं आहे, पोलीस हे रक्षण करणारे असते, पण पोलीसच महिलांवरती
आम्हाला मारलंय.
की कोण सांगितलंय मारायला त्यांना, एवढं ती नाव सांगा म्हणा.
बसलेल्या जागी आमच्यावर काट्या घातल्या ती पोलिसांनी. आमच्या पोराचा हात पण मोडलाय.
गणपती माग लागली होती पोलिस सारखी. ती 5-6 चक्र झालं ह्या गणपती
मारायला असतंय पोलीस.
काय म्हणताय?
सर्वे करायचं.
आमच्याच गणपती माग का झालं? मनोज शिंदे म्हणलाय.
कोण मनोज शिंदे कोण आहेत?
ते पोलीस हा, म्हणून लक्ष्मण बनपट्यापाशी आला ते काट्या घेऊन.
पोलीस पोलीस.
हा, मग
काय म्हणताय?
निकम मनोज शिंदे निकम.
बर, तुम्ही
लय मारलं. आणि त्यांना कोण काय दिले, पैसे दिले वाटतं त्यांना मारायला. त्यांना नाही नाही.
तक्रार सकाळी गेलता का पोलीस स्टेशन? बर, मग आता
त्यांना विचारायचं आहे की आम्हाला कोण सांगितलंय तुम्हाला असं मारायला, ते विचारायचं आहे आम्हाला तेवढं.
खरं तुमचं नाव सांगा.
लता काळे. लता काळे. आम्ही इथंच आहे राहायला अकलूज मध्येच. आम्हाला म्हणले बसा म्हणले तर तुमचा फोटो काढायचा आहे, आणि आले की तसं काट्या घेतला की आमचं कशाला त्यांना हात लावायचं.
फोटो कोण काढायचा म्हणले?
ती पोलिसच म्हणलं, असं कॅमेरा लावला होता ती माणसाने, आधी पोलीस संघ होतं त्यांनी.
बर, त्यासाठी तुम्हाला बसवलं आणि
हा, बसवलं सगळ्यांना. आमचं पोरं बी बसवली आणि गड्यांना बी बसवलं आणि सगळ्यांना मग काट्या घेऊन मारतात त्यांनी.
तुम्हाला मारलं का?
लागलं की माझ्यापाशी पोरगा होता बारक.
बर, मग याचे विचारपूस वगैरे केली नाही का पोलिसांनी?
हा, ना, काय सुद्धा नाही केलं. आणि आम्हाला बसवलंय तिथं, पळायला येत आहे का काय येत आहे, बारक्या पोराला लागलंय माझ्या नातूला.
गेल्या वर्षी पण काहीतरी प्रकार घडला असं सांगण्यात आलं. काय घडलं त्यावेळेस?
असंच केलं.
काय म्हणताय?
मग गणपती घेऊन गेले की मग ना पोलीस मग मारायला यायचं. हा, ही आता 3-4 वर्ष असं चालू आहे. एक वर्ष म्हणजे एक वर्ष नाही.
तुमच्या समाजाला जाणून बुजून टार्गेट केलं जात आहे का?
हा, आमच्या समाजाला तर जाणून बुजून टार्गेट करतात.
गणपतीला
जाणून बुजून पोलिसांहून टार्गेट केलं जातंय का समाजाला? बघा समाजाला
हा, मुद्दाम करते ती. दुसऱ्यांचं ऐकून पोलीस आमच्या मागं लागते ती. आमचं मंडळ मोठं पण आहे, बारके बारके पोरांचं आहे मंडळ.
त्यांनी इथलेच आहे ते, त्यांनीच करते.
काय म्हणताय?
27 वर्ष झालं आमचं मंडळ आहे. त्या मंडळावर आता टार्गेट चालू केलं त्यांनी. आता 2-3 वर्ष झालंय, ही वर्षी 2-3 वर्ष झालं बसवत्यात, त्याच्यावर त्याचं करायला लागले.